श्री स्वामी समर्थ मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या एखाद्या कामामध्ये नेहमीच अडथळे येत असल्यास त्याचे कारणं काय आहेत आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत की ज्या तुम्हाला आजच करायच्या, थांबवायच्या आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक कराल. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्ही कोणतेही काम करायला जा, पण कोणतेही आमचे काम हे सरळ होतच नाही. त्यामध्ये काही ना काही समस्या, अडथळे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही. एका मागे माग त्या कामामध्ये अडथळे हे येत असतात. आता आपण बऱ्याचदा ऐकतो ना की असे अनेक लोक म्हणतात, आमचं काही कुठलंही काम सरळ होत नाही, जोपर्यंत प्रॉब्लेम्स येत नाहीत तोपर्यंत ते काम होत नाही. पण अशाही काही गोष्टी असतात की ज्या तुमच्या सवयीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर त्या कोणत्या ते आपण बघूया. तर असं म्हणतात की कपड्यांच्या घड्या जर का तुमच्या घरामध्ये उलट्याच घालत असतील, म्हणजेच कपडे सरळ घडी न करता उलटे घडी करत असतील आणि तुम्हाला ते घालण्यासाठी सरळ करून घालावे लागत असल्यास असे म्हणतात की कार्यामध्ये पण अडथळे येतात व तुम्हाला ते पहिले सोडवूनच मग ते काम करावे लागते. तुमच्या घरामध्ये अशी सवय असल्यास ती सवय लगेच बदलायला सांगा, म्हणजे कपड्यांच्या घड्या या सरळ करायला सांगा. दुसरं असं की तुम्ही जर का दुसऱ्यांचे कपडे वापरत असाल, घालत असल्यास, अनेकांना अशी सवय असते की घरातल्याच कोणत्या व्यक्तींचे, मित्रमैत्रिणींचे, बहीण भावांचे कपडे असतात ते एक दुसरे घालतात. पण मग असे घातल्यास आधी दुसऱ्यांचे काम होतं आणि जमलं तरच मग आपलं काम होतं. कारण आपल्या कळत नकळत दुसऱ्यांच्या चांगल्या वाईट सवयी हे आपल्यावर येत असतात आणि त्यामुळे त्या गोष्टी होत असतात. तिसरं असं की दुसऱ्यांच्या चपला वापरत असल्यास सुद्धा त्यांचे दोष आपल्यात येऊन आपले कोणतेच कार्य यशस्वी होत नाही. अनेकांना सवय असते की आपल्या दारामध्ये पडलेली चप्पल मग घरातल्याच दुसऱ्या कोणत्या व्यक्तीची का असेना, जी समोर काढलेली असते तीच घालतात आणि बाहेर निघून जातात. पण ह्या सवयीमुळे त्यांचे गुणदोष तुमच्यात येतात आणि त्यांच्या त्या दोषामुळे तुमच्या कार्यामध्ये अडथळे येतात. आणि म्हणूनच ही सवय तुम्हाला असल्यास लवकरात लवकर बदला. थोडा वेळ लागेल पण आपलीच चप्पल घाला. चौथं, तुमच्या घरामध्ये जर का सकाळी सर्व कामे होऊन शेवटी देवपूजा होत असेल तर नक्कीच तुमचे कामेही शेवटीच होणार. म्हणून तुमच्या घरामध्ये आधी देवपूजा करायला सांगा आणि मग इतर कामे. कारण बऱ्याच घरामध्ये स्त्रियांना गडबड असते, मग त्या काय करतात, आधी स्वयंपाक करतात, कपडे धुतात, मग शेवटी आंघोळ करतात आणि मग देवपूजा करतात. मग अशामुळे काय होतं की तुमच्या घरामध्ये देवपूजा सगळ्यात शेवटी होते, म्हणजे जी आराधना सेवा तुमची आधी व्हायला पाहिजे ती शेवटी होते आणि सर्व कामे ही आधी होऊन जातात. म्हणून शक्यतोवर तुमच्या घरामध्ये अशी सवय असल्यास ती लवकरात लवकर बदलायला सांगा. आता पाचवं, खोटे बोलणे टाळावे.
आता जर का तुम्ही नेहमी खोटंच बोलत असाल, उदाहरण घ्यायचे झाले तर बऱ्याचदा काय होतं की माणूस जातोय दुसऱ्या कामाला, पण जर का कोणी विचारलं की सांगतो भलतंच, पण तेव्हा काय होतं की तुमच्याही नकळत तुम्हाला जे पाहिजे ते मिळत नाही आणि वेगळेच काही तुमच्यासोबत होत राहते. म्हणून जर का एखाद्या व्यक्तीला तुम्हाला सांगायचेच नसेल तर एवढेच सांगा की एक महत्त्वाचं काम आहे, सांगतो नंतर. म्हणूनच खोटे बोलणे टाळावे, याचा अनुभव तुम्हाला आयुष्यभर येत राहील. सहावं असं की कोणतंही काम पूर्ण होण्याआधी मनोरे बांधणं थांबा. कारण जर का तुम्हाला अशी सवय असेल की एखाद्या कामाची सुरुवात करण्यापूर्वीच तुम्ही विचार करत असाल की मी आता यातून पैसे मिळाले तर मी घर बांधेन, गाडी घेईल, बंगला घेईल, हे घेईल, वस्तू घेईल, सगळ्या वस्तूंची जर का तुम्ही आधीच विचार करून ठेवाल तर तुम्हाला काय होईल, तुमचं कार्य पूर्ण होणार नाही, कारण तुमचं सगळं कॉन्सन्ट्रेशन हे दुसरीकडे वळलं जाईल. म्हणून शक्यतोवर ही गोष्ट थांबवा. त्याचप्रमाणे आपले कोणतेही काम पूर्ण होण्यापूर्वी प्रत्येकाला सांगत सुटू नका. आता अनेकदा कोणाचं कसं असतं की एखाद्या कामाची करतो तर सुरुवातच आहे, पण ते सुरुवात करण्यापूर्वी पूर्ण गावभर दिंडोरा झालेला असतो की हा हे करणार आहे. मग लोकांच्या कळत नकळत ज्या वाईट नजरा असतात त्या आपल्यावर पडतात आणि आपले होणारे काम पूर्ण होत नाही. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्यासोबत होत असतात. आणि यापैकी कुठलीही सवय तुम्हाला जर का असेल तर नक्कीच ती आजपासून बदलायचा प्रयत्न करा आणि मग तुमच्या आयुष्यात असणारे अनुभव घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.